आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे होळी. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी आपण सर्वजण पेटवत असतो. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा किंवा आपल्या मागचे संकट, इडा पिडा सगळे जळून खाक होण्यासाठी आपण होळीचा सण साजरा करत असतो. वर्षातून एकदाच येणारा हा सण अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत ज्या काही अडचणी आहेत, जे काही विघ्न संकट आहेत, ती जळून खाक व्हावीत आणि येणारे पुढचे दिवस आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचे जावे, ऐश्वर प्राप्तीचे जावे, लक्ष्मी प्राप्तीचे जावे, यासाठी आपण होळी पेटवत असतो. बघा, होळी पेटवल्यानंतर आपल्याला जी काही होळीची राख असते त्याचा नक्कीच एक उपाय करायचा आहे. जी होळीची राख असते ती प्रचंड सकारात्मक ऊर्जेने भरलेली असते. कारण बघा, होळी पेटवतो तेव्हा होळीमध्ये नकारात्मक ऊर्जा सगळ्या जळून खाक होतात, नकारात्मक ऊर्जा नावालाही उरत नाहीत आणि अशी ही जी राख असते होळीची ती अत्यंत पवित्र समजली जाते. त्यामुळे बघा, उद्या होळी, आज आपण होळी पेटवणार आणि उद्या जी राख राहणार आहे होळीची त्यासाठी म्हणजे त्या राखेचे आपल्याला उपाय करायचे आहेत. अत्यंत साधा उपाय आहे. एके ठिकाणी ही राख तुम्ही नक्की फेकायची आहे. यामुळे बघा खूप छान सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येते किंवा आपल्या जीवनामध्ये येते. त्यामुळे प्रत्येकाने अशी ही जी राख आहे ती घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की ताई, आम्ही होळी पेटवत नाही किंवा आम्ही सामुदायिक होळी जी असते सोसायटीमध्ये ती पेटवतो, तर ती राख घेतली तर चालेल का? हो, तुम्ही ती देखील राख घेऊ शकता. तुमच्या घरासमोर पेटवलेली असेल तर ती राख घेऊ शकता, काहीही हरकत नाही. किंवा तुमच्या घराजवळ कुठे जवळपास होळी पेटवलेली नसेल तर एखादं मंदिर असेल, बघा मंदिरांमध्ये देखील होळी पेटवली जाते, प्रत्येक मंदिरामध्ये होळी ही पेटवली जाते. तर तिथे तुम्ही होळीमध्ये होळी जी पेटवलेली आहे मंदिरामध्ये, आज होळी पेटवणार तर दुसऱ्या दिवशी उद्या तुम्ही जाऊन तिथली राख घेऊ शकता. मंदिरामधली राख तुम्ही आणली तरी चालेल, कुठलीही असू द्यात, पण होळीची राख आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, होळीची ही राख गोळा करत असताना अत्यंत काळजीपूर्वक करा. पूर्णपणे थंड झालेली राख जी असते ती घ्यायची आहे, कारण गरम राख जर आपण घ्यायला गेलो तर ती हाताला पोळू शकते, चटका बसू शकतो त्याचा. त्यामुळे अगदी आपल्याला काळजीपूर्वक हे करायचं आहे. तर आता ही किती राख घ्यायची, तुम्ही अगदी थोडीशी घेतली तरी चालेल, अर्धा वाटी एक वाटी तुम्ही राख घेऊ शकता. ही राख घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. उद्या म्हणजे उद्या धुलीवंदन आहे, तुम्ही उद्या सकाळी ही राख जी आहे ती घरात आणली तरीही चालेल.
तर अशी ही राख तुम्हाला उद्या शुक्रवारी घरामध्ये आणायची आहे. एखाद्या डबीमध्ये ती तुम्ही ठेवा किंवा एखादी काचेची जर बरणी असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये तुम्ही ती ठेवून द्या. आणि उद्या आपल्याला काय करायचं आहे तर ही जी होळीची राख आहे ती आपल्या घरामध्ये सगळीकडे टाकायची आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला ही जी होळीची राख आहे ती टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या चारही दिशांना ती तुम्हाला फुंकायची आहे. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे ही पवित्र होळीची राख आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकतो तेव्हा घरातल्या ज्या काही इडापिडा वाईट शक्ती आहेत ज्या आपल्या घरामध्ये बसलेल्या असतात त्या देखील दूर होतात. कारण होळीची राख एवढी पवित्र असते, त्या पवित्र राखेसमोर त्या वाईट शक्तींचा काहीही निभाव लागत नाही, टिकाव लागत नाही आणि त्या नकारात्मक शक्ती पळून जातात, नष्ट होतात. त्यामुळे उद्या प्रत्येकाने ही होळीची राख घरी आणल्यानंतर घरामध्ये सगळ्या कोपऱ्यांमध्ये टाका. घराच्या बाहेर चारही दिशांना ही राख जी आहे ती थोडी थोडी फुंकायची आहे. हे पहिल्यांदा काम आपल्याला करायचं आहे. आता बघा, दुसरा उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर एक तुम्हाला कापड घ्यायचं आहे. लाल कापड घ्या किंवा लाल रुमाल घ्या एखादा, त्यामध्ये थोडीशी एक चमचाभर होळीची राख जी आहे ती त्यामध्ये टाकायची आहे आणि त्या रुमालात ती बांधायची आहे. एखाद्या रबरच्या मदतीने तुम्ही बांधली रुमालामध्ये ही राख तरी चालेल. आणि मुख्य दरवाजा जो आहे त्या मुख्य दरवाजाच्या अगदी मधोमध तुम्हाला तो जो रुमाल आहे, लाल रुमाल ज्यामध्ये आपण होळीची राख बांधलेली आहे, तर तो रुमाल तिथे लटकवायचा आहे. किंवा छोटीशी तुम्ही अशी लाल कलरची पिशवी जर तयार करून घेतली तर त्यामध्ये देखील तुम्ही ही राख जी आहे ती ठेवू शकता. अगदी मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्यभागी तुम्हाला ही जी राख आहे ती अशा पद्धतीने लाल कापडामध्ये बांधून ठेवायची आहे किंवा खिळा तुम्ही तिथे ठोकायचा आहे आणि त्या खिळ्याला तुम्ही ते अडकून ठेवू शकता तो रुमाल ज्यामध्ये आपण राख भरलेली आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये बघा कोणीही व्यक्ती येत असतात, आपल्याला माहीत नाही की समोरची व्यक्ती आपल्याविषयी चांगला विचार करते की वाईट विचार करते. आता काय होतं, जेव्हा आपण अशी राख जेव्हा लाल रुमालामध्ये बांधून मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्यभागी अडकवतो तेव्हा जी व्यक्ती या प्रवेशद्वारामधून आपल्या घरामध्ये येते तर सगळी नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीच्या मध्ये जी असते ती राख शोषून घेते आणि आपल्या घराला कुठल्याच प्रकारचा नजरदोष होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. आता बघा, मध्यभागी मुख्य दरवाजाच्या अशी राख बांधणं शक्य नाही आहे, तर मुख्य दाराच्या आसपास कुठेतरी ही राख तुम्ही बांधून ठेवा. आतल्या बाजूला बांधली तरी चालेल किंवा बाहेरच्या बाजूला बांधलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण अवश्य तुम्ही अशी ही जी राख आहे ती लाल रुमालामध्ये बांधून मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ अडकवायची आहे.
व्यवसायामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आहे, काही केल्या व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, छोटा मोठा तुमचा काहीही व्यवसाय असू द्यात, तरी देखील काय करायचं आहे, उद्या होळीची राख आणल्यानंतर पुन्हा ती तुम्हाला एखाद्या लाल कापडामध्ये रुमालामध्ये बांधायची आहे आणि तुमच्या शॉपमध्ये दुकानामध्ये ती तुम्हाला तो जो रुमाल आहे किंवा कापड आहे ज्यामध्ये लाल वस्त्रामध्ये आपण राख बांधलेली आहे, तर तुमच्या दुकानामध्ये ते तुम्हाला टांगून ठेवायचं आहे. यामुळे देखील जे काही नजरदोष झालेले आहेत तुमच्या व्यवसायाला किंवा काही प्रॉब्लेम झालेले आहेत, आर्थिक प्रॉब्लेम आहे, ते सगळे दूर होतात. त्यामुळे व्यवसायाच्या ठिकाणी पण तुम्ही हे बांधू शकता. आता ही जी होळीची राख आहे ती तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूट चिमूटभर टाकून त्याने स्नान केले तरी चालेल. अमावस्येला किंवा पौर्णिमेला किंवा शनिवारी तुम्ही अशा प्रकारे चिमूटभर अगदी ही राख जी आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करू शकता. याने आपल्या स्वतःमधली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते, जे नजरदोष असतात ते देखील दूर होतात. घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी पडते, तर त्यांना देखील तुम्ही ही जी होळीची राख आहे ती लावायची आहे. उद्या ही राख घरात आणल्यानंतर घरातील प्रत्येक सदस्याला मस्तकाला ही जी राख आहे ती आपल्याला लावायची आहे. आणि बघा, येणाऱ्या सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी राख ही जी आहे ती घेऊन जायची आहे शिवमंदिरामध्ये आणि जे भस्म असतं किंवा जे इबीत असतं त्यामध्ये थोडीशी ही राख जी आहे ते मिक्स करून आपल्याला शिवलिंगावरती ते अर्पण करायचे आहे. लक्षात घ्या, भगवान शंकरांना भस्म अतिशय प्रिय आहे आणि होळीची राख म्हणजेच काय तर ते एक प्रकारचं भस्म आहे. त्यामुळे अशा प्रकारे इबितामध्ये ते मिक्स करून आपल्याला शिवलिंगावर येणाऱ्या सोमवारी ते अर्पण करायचे किंवा तुम्ही दर सोमवारी जरी थोडं थोडं हे अर्पण केलं किंवा शिवलिंगाला लावलं तरीही चालेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळे जे काही कर्ज आहे, आपल्या मागे असलेल्या अडचणी आहेत, विघ्न आहेत, दुःख आहेत ते दूर झाल्याशिवाय राहत नाही. दारिद्र्य आहे ते दूर होतं आणि शिवशंभो शंकरांची कृपा आपल्यावर प्राप्त होते. कुठेही महत्त्वाच्या कामाला जाताना किंवा बाहेर जाताना तुम्ही ही होळीची राख जर मस्तकाला लावून गेलात तर बघा कुठल्याच प्रकारचा नजरदोष किंवा आपल्या कामामध्ये विघ्न येत नाही. त्यामुळे तुम्ही होळीची राख जी आहे एका डबीमध्ये ठेवा आणि महत्त्वाच्या कामाला जाताना किंवा बाहेर जाताना तुम्ही ही जी राख आहे ती तुमच्या मस्तकाला लावू शकता. तर असे हे होळीच्या राखेचे अत्यंत साधे पण खूप प्रभावी असे उपाय आहेत. वर्षातून एकदा करण्याचे हा उपाय आहे. कारण बघा, ही जी होळीची राख आहे अतिशय पवित्र असते आणि ही नक्की तुम्ही उद्या धुलिवंदन दिवशी सकाळी ही राख गोळा करायची आहे. थोडीशी घ्या आणि असे हे उपाय अवश्य तुम्ही करून बघा. बघा, आयुष्यातले बरेचसे संकट, अडचणी आहेत किंवा जे काही विघ्न आहेत ती दूर होतात आणि नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी चांगला मार्ग यातून मिळतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या धुलीवंदन दिवशी होळीची राख आणून असे त्याचे अद्भुत उपाय करता येतील.